गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वडगंधोराजी, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाचित घरात जगवरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव.
समाजसेवक भागवत काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. नवी मुंबई. नवी मुंबई येथील समाजसेवक आणि लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष भागवत काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी वृक्षारोपण, माथाडी हॉस्पिटलमध्ये फळे वाटप, तर संध्याकाळी दहावी पास विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यात गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रतिष्ठीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर अभितचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून भागवत काळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन स्वानंद भागवत काळे आणि पूनम भागवत काळे यांनी केले होते. नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. लक्ष्मी युवा प्रतिष्ठानतर्फे आज 10वी आणि 12वी जे उत्तीर्ण मुलं झालेत त्या मुलांसाठी आज स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचे जे सर्वे सर्व आहेत काळे सर, त्यांचा आज वाढदिवस होता. त्या निमित्ताने इकडे जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी अन्नदानाचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, काय आज तुमचा वाढदिवस, त्यासाठी महाराष्ट्र 24 तास चॅनल न्यूजतर्फे तुमचं हार्दिक स्वागत. आज वाढदिवस आहे, काय सांगाल?
मॅडम, मी पहिल्यांदा माझं स्वतःचं भाग्य समजतो. आज या कोपरखैरणे नगरीमध्ये मला वाढदिवस माझा साजरा करण्याचं हे भाग्य मिळतं आहे, कारण आज एक मला समाजाची सेवा करण्याची एक इच्छा आहे आणि त्या इच्छेनुसार आज सकाळपासून माझ्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम चालू केलेत. सकाळी वृक्षारोपण झालं, दुपारी जे माथाडी हॉस्पिटलमधील जे काही पेशंट लोक असतील त्यांना फळ वाटप झालं आणि आत्ता संध्याकाळी जे 10वी 12वीमध्ये जी मुलं उत्तीर्ण झाली, चांगलं यश मिळवलं आणि पुढील मुलांना एक संधी मिळावी या प्रकारे तोही कार्यक्रम मी त्यांचं स्वागत घेऊन त्यांचा सत्कार करून छोटंसं माझ्यातर्फे जे होईल त्या परीने त्यांना मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव केला. अशा प्रकारे आणि येथील जे माझे स्थानिक रहिवासी मला जे साथ देत आहेत त्यांचं मी परत एकदा मनापासून आभारी आहे. आणि जे आमचे येथील आमचे गुरु दत्तात्रय महाराज शेवाळे, आमच्या वार्डाचे जे संदीपदादा म्हात्रे, आमचे मामा राऊतजी आणि आमच्या लाडक्या मॅडम, म्हणजे आता त्यांचं नाव नाही घेऊ शकत पण वैशाली घोरपडे मॅडम ह्या पण, आणि आपले चंदन सर, आणि सर्वात मोठाचं जे मोठं मार्गदर्शन केलं ते आपले डॉक्टर विशाल माने साहेब यांचं वेळोवेळी मला मार्गदर्शन असतं आणि त्यांच्या सहकार्याने काही सामाजिक गोष्टी ज्या आहेत त्या समाजापर्यंत पोहोचतात, त्यासाठी त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार आणि सगळ्यांचा ऋणी आहे.
सर, लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचं पुढचं नियोजन काय असणार आहे आता?
लक्ष्मी प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरजू मुलांना शैक्षणिक वस्तू किंवा गोरगरिबांना ज्या काही गरजू वस्तू लागतील त्या आणि महिलांना, विधवा महिलांना साडी वाटप असेल, शिलाई मिशन असेल, या माध्यमातून मी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद.
Thank you.
Sir.
हमारे छोटे भाई मिस्टर काले जी का जन्मदिन है और मैं यहाँ खास करके उनके लिए आया. मेरा पूरा ग्रुप मेरे साथ में है, महिलाएं भी हैं और पुरुष भी हैं. सबकी तरफ से मैं इनको बहुत लाख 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 बधाई देता हूँ और हमारी मन इच्छा है कि हमेशा वो ऐसे तंदुरुस्त रहें, मस्त रहें और मस्त बर्थडे बनाते रहें और हमेशा बर्थडे पे आते रहें. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद. सर, काय सांगाल, लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा काळे सर यांचा आज वाढदिवस होता आणि तुम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले, त्याबद्दल?
आज सकाळपासून आदरणीय भागवत काळे साहेब, जे आमच्या प्रभागामध्ये लक्ष्मी युवा एंटरप्राइजेसचे मालक आहेत, समाजामध्ये काम करण्याची, समाजसेवा करण्याची आवड असली की आपोआप जनता पाठीशी उभी राहते आणि त्याचा अनुभव आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी कोपरखैरणे विभागामध्ये आलेला आहे. आदरणीय भागवत काळे साहेबांना कधी आम्ही हजर राहण्याची विनंती केली की ते कुठल्याही वेळेला कुठल्याही प्रहरी आमच्या समाजकार्यासाठी उपलब्ध असतात आणि बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या माध्यमातून चांगली समाजोपयोगी कामे झालेली आहेत. आमच्या ह्या जयभवानी ओनर्स असोसिएशनमध्ये आज माझ्यासोबत सर्व जयभवानी ओनर्स असोसिएशनचे पदाधिकारी आहेत. या सर्वांच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काळेसाहेबांचाही महत्त्वपूर्ण वाटा आहे. एक स्वामी समर्थ मंदिर पण झाले आणि आज मंदिराची प्रचिती एवढी मोठी आहे की या विभागामध्ये दर गुरुवारी जवळजवळ 1000-2000 लोक या स्वामींच्या दर्शनासाठी येतात. असे बरेचसे उपक्रम, चांगले उपक्रम त्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये केलेले आहेत. मी आज गेली 20 वर्ष या प्रभागामध्ये समाजसेवक म्हणून काम करतो. माझी पत्नी या ठिकाणी नगरसेविका होत्या आणि आम्ही सर्व एकत्रित येऊन काम करत असताना त्यांच्या हातातून प्रत्येक घटकामध्ये काम झालेले आहे. आजच सकाळी त्यांच्या माध्यमातून माथाडी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळवाटपचा कार्यक्रम झाला, सकाळी वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. असे विविध कार्यक्रम आम्ही सर्वांच्या ताकदीने मदतीने करत असतो आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना पाठबळ देणारे आमचे आदरणीय नाईक साहेब आहेत, संदीप नाईक साहेब आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही बरेचसे समाजकार्य सर्वजण, काळेसाहेब असतील, मी असेल किंवा इतर आमच्या स्वामी समर्थ मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, अगदी आदरपूर्वक सर्वांची कामं करतो. त्यामुळे जनता आमच्या सोबत आहे आणि जनता खुश आहे आमच्यावर. मी या ठिकाणी आज माझ्या म्हात्रे कुटुंबातर्फे आणि या नगरीच्या माजी नगरसेविका सौ संगीता म्हात्रे यांच्यातर्फे आणि नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे आदरणीय भागवत काळे साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. त्यांचं येणारं पुढील आयुष्य सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटी जावं अशी एकविराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचे जे सर्वे सर्व आहेत काळे सर, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात त्याबद्दल.
प्रथमतः मी आमच्या घोरपडे परिवारातर्फे मी पुन्हा एकदा आमच्या लाडके लक्ष्मी एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर तसेच युवा प्रतिष्ठानचे संस्थापक यांना मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि गेली 20 वर्ष मी ह्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मी उपस्थित राहत आहे आणि खरोखर खूप चांगल्या प्रकारे आज ह्यांनी युवा प्रतिष्ठानला असं शोभेल अशा पद्धतीने आज 10वी 12वीच्या मुलांना त्यांचा गुणगौरव केला आणि लक्ष्मी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून बऱ्याचशा जनकांना त्यांनी एकत्र केलेलं आहे. दोस्ती दुनियातला राजा माणूस म्हणजे भागवत काळे आणि ह्याच व्यक्तिमत्वाला मी पुन्हा एकदा माझ्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन.
धन्यवाद सर.
सर, काय सांगाल, आज सरांचा बर्थडे पण आहे त्याबद्दल आणि तुम्ही इथे खास त्यांना विश करण्यासाठी आले?
श्री भागवत काळे, माझे मित्र, लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर कोपरखैरणे येथील एक सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक यांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा वाढदिवस त्यांनी फक्त एक सोहळा म्हणून न साजरा करता फळ वाटप असेल, वृक्षारोपण असेल किंवा 10वी 12वीतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गौरव करून साजरा केलेला आहे. समाजामध्ये त्यांनी एक वेगळा संदेश दिलेला आहे की वाढदिवस साजरा करत असताना मनोरंजनापेक्षा प्रबोधनाला आपण महत्त्व दिलं पाहिजे. त्याचबरोबर आज कोपरखैरण्यातील सर्व महिलांना, युवकांना आणि नागरिकांना त्यांनी अन्नदानाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीनं त्यांनी आपण किती वर्ष जगलो यापेक्षा आपण कशा पद्धतीनं जीवन जगलो आणि आपल्या कामातून लोकांना कशा पद्धतीनं मदत करता येईल याबाबत त्यांनी आपणा सर्वांना एक प्रेरणा दिलेली आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा लक्ष्मी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवकांसाठी किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची त्यांची मनापासून इच्छा आहे. या सर्व त्यांच्या इच्छा ज्या आहेत, ध्येय आहे, स्वप्न आहेत, ती स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. माझं तर त्यांना नेहमीच सहकार्य आणि पाठिंबा असेल. आपण सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीमागे उभा राहून त्यांना हे चांगलं काम करण्यासाठी सहकार्य करणं गरजेचं आहे. ते त्यांच्या कार्यामध्ये यशस्वी व्हावेत, त्यांना भविष्यामध्ये चांगलं आरोग्य लाभो यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.